नमस्कार, मी सुनील पाटील. सकाळ बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आज शुक्रवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार वीस. पाहूयात आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात कोरोनाचे नवीन सव्वीस रुग्ण आढळले आहेत, तर चाळीस रुग्णांनी कोरोनावर मात करून घरी परतले आहेत. सलग सहा दिवस कोरोना रुग्णांची संख्या कमी होत आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात सध्या चारशे ऐंशी कोरोना रुग्ण उपचार घेत आहेत. या सर्वांची प्रकृती सुधारत आहे. दरम्यान आपणही सार्वजनिक ठिकाणी गर्दी करू नये, मास्क, सॅनिटायझरचा वापर वारंवार करावा. कोरोना संसर्ग वाढू नये यासाठी जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षक विभागाच्या वतीने नववी ते बारावीच्या शिक्षक कर्मचारी R T P C R तपासणी केली जात आहे. यामध्ये आज अखेर अठ्ठावन्न शिक्षकांसह कर्मचाऱ्यांना कोरोना पॉझिटिव्ह असल्याचे स्पष्ट झाले आहे. यामध्ये एकोणीस करवीर तालुक्यातील तर चंदगड तालुक्यातील दहा जणांचा समावेश आहे. या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तब्येत चांगली असून अनेकांना कोणतीही लक्षणे नाहीत. त्यामुळे या शिक्षकांची तब्येत लवकरच सुधारू शकते. दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी अकरावीत प्रवेश घेऊन महाविद्यालयीन शिक्षण घेण्यास उत्सुक आहेत. कोरोना संसर्गामुळे यंदाच्या शिक्षण प्रणालीला ब्रेक लागला होता. मात्र आजपासून अकरावी प्रवेश प्रक्रिया सुरू होत आहे. नऊ डिसेंबरपासून अकरावीचे वर्ग सुरू होणार आहेत. राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागास आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम स्थगिती दिल्यानंतर अकरावी प्रवेश प्रक्रिया रखडली. यावर राज्य शासनाने एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर कोल्हापूर शहरस्तरीय अकरावी केंद्रीय प्रवेश परीक्षेबाबत बैठक घेण्यात आली. यामध्ये सर्व कनिष्ठ महाविद्यालयाचे अकरावी वर्ग कोरोना प्रतिबंधात्मक नियमांचे पालन करत नऊ डिसेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. कोल्हापूर शहरातून मैला मिश्रित पाणी घेऊन वाहणाऱ्या जयंती नाल्याचे पाणी थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. याची तक्रार प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे करण्यात आली आहे. लॉकडाऊनच्या काळात स्वच्छ नितळ असणारी पंचगंगा या मैला मिश्रित पाण्यामुळे दूषित होत असून पुन्हा लोकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात कोरोना संसर्गाची दुसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली आहे. तरीही काही लोकांकडून सार्वजनिक ठिकाणी मास्क लावला जात नाही. अशा लोकांकडून एका दिवसात चोपन्न हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. आतापर्यंत सदतीस लाख सतरा हजार रुपयांचा दंड वसुली केली आहे.
शहरासह ग्रामीण भागातही मास्क लावणे बंधनकारक केले आहे. लोकांनी हा नियम गांभीर्याने घेणे आवश्यक असताना काही लोकांच्या निष्काळजीपणामुळे इतरांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे. कोल्हापूर शहरातून आत बाहेर जाणाऱ्या महामार्गावर एस टी महामंडळ, केएमटी बस सेवा तसेच रिक्षा थांबे अधिकृत केले आहेत. तरीही अनेकदा खाजगी वाहनधारकांकडून कुठेही प्रवासी घेतले जातात. त्यामुळे शहरातील कावळा नाका ते तावडे हॉटेल व महामार्गावर जागोजागी धोकादायक स्थितीत प्रवाशांची चढउतार केली जात आहे. शासकीय यंत्रणेने एकत्र येऊन हे थांबे नव्याने निश्चित करावे लागणार आहेत. प्रवाशांच्या जीवाशी सुरू असलेला हा खेळ तात्काळ थांबवण्यासाठी संबंधित विभागाने यावर तोडगा काढणे गरजेचे आहे. मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या असणाऱ्या जिल्हा परिषदेसमोरील रस्ता खराब झाला आहे. लोकांची सर्वाधिक वर्दळ असणारा हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी होत आहे. रस्त्यामध्ये मोठे खड्डे पडले असल्याने वाहतूकदारांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. यासाठी संबंधित प्रशासनाने हे रस्ते तात्काळ नूतनीकरण करावेत अशीही मागणी होत आहे. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडी. या व इतर अपडेटसाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि वाचत रहा दैनिक सकाळ. धन्यवाद.